हे गाईज, गुड मॉर्निंग. कशात तुम्ही? I hope तुम्ही मजा असेल. तर स्वागत आहे आपल्या आगरी फॅमिली व्लॉगवर. तर गाईज, संध्याकाळी आपल्याला हल्दीला पण जायचं आहे आणि आता आईचं चालले आहेत कुठे बाहेर चालले वाटतं. आई आणि हरीश चालले. मग आता हरीश मला शॉपमध्ये सोडून होतो पहिले आणि मग ते जातील डायरेक्ट. अरे भाई, सकाळी आठ वाजता ह्याला ऊन लागतो. हा, बरोबर आहे रे तुझं. पण तू गोरा कसा झाला मला त्या सांगा ते. सगळ्यांना रात माहीत झाला पाहिजे. कल्प्या पण गोरा झाला पाहिजे आपला. भाई, कल्प्या गोरा आला म्हणजे विषयच संपला. कल्प्या गोरा ना होतो काय होऊ शकत नाही. कल्प्याला फोन कर ना तुझ्या ह्याच्यान. कल्प्याला फोन कर ना. अरे लेट येईल ना, आता काम आहे त्याच्याजवळ. कल्प्या, कल्प्या, कल्प्या नाही, कल्प्या नाही हो, रॉंग बोललो मी त्याला. नाही, कल्प्या नाही, आला मागं. चला आता फटाफट जाऊया. पहिले कल्पेशला फोन कर आणि माझ्याजवळ दे, एक जरा काम आहे, तो काम करतो आणि मग भेटतो. चला काय, जिमला आलतो. जिम करून आम्ही निघलो आता, कारण की आम्हाला जायचं आहे हल्दीला मामाच्या मित्राच्या, मामाच्या आतिश मामा, आतिश मामाचा मित्र आहे कुक्षर आतिश मामा, मग त्याच्याकडे जायचं आहे आपल्या मामाच्या हल्दीला मस्तपैकी. तर सगळं रेडी झाले. तर मामा बोला लवकर लवकर तुम्ही पहिले जाऊन या. मग मामाला बोललो मी ठीक आहे, पहिले आम्ही जिमला जाऊन येतो, कारण की जिमचा खाडा झाला तर परत उद्या वांदे होतील आमचे आणि उद्या लग्नाला जायला लागेल. मग जिम जातो या ना जातो ते फिक्स नाही आमचं. माझा फटाफट पहिले मी जातो, बुटं बिटं ठेवतो आणि मग घरी जाऊन तयारी बियारी करतो आणि मग डायरेक्ट निघतो. माझा पहिले आपण तयारी बियारी करूया आणि मग भेटूया. काय घरी आलो, तयारी बियारी केले मस्तपैकी. आता निघलो डायरेक्ट. कुर्ता घालणार तर मामा जबरदस्ती केली, कुर्ता घाल, सगळे कुर्ता घालणार आहे. मग घातला कुर्ता. हरीश बिरेशचा बघा, हरीश आमचा हरीश डायरेक्ट बंदूक घेऊन चालले, कारण त्याला पैसे उडवतात. या पण हवामानाच्या मशीन मध्ये तो पैसे उडवणार आहे. नाही नाही, सॉरी, पैसेच उडवतो बोलतो ते. हे काय रे?
काय माणसं मारू ना.
हा, ते माणसं मारायची मशीन घेऊन
किती कुठं कुठं?
दुकानात. माझी बुटा मी पहिले दुकानात नेऊन ठेवलं, कारण की कसा आता परत टेन्शन आलं पाहिजे म्हणून. केसा पण सेट करायला ती गांडला गेला. चला का, चला काही फटाफट निघूया पहिले. दे मग हाणली कशाला उपकार करायला आणली. चला काय आता पहिले पटापट जाऊया शॉपमध्ये, आपण मामाला पाठवूया आणि तिकडनं मग परत शॉप बी बंद करू आणि मग निघू. काय आता शॉपमध्ये पोहोचलो तर शॉप आपण क्लोज करत घेऊया फटाफट फटाफट. आधा किलो भर बस हुआ, बाद में कुछ मत भर.
चला फटाफट फटाफट हिसाब किताब कर, आपण जाणे काय. चला काय फटाफट आता पॅक करूया आणि मग निघूया. शॉप बंद केला आणि परत मी आलो आपल्या घरी, कारण की चप्पल घालता बुटा घालला मला लय वैताग आले. बघू आता चप्पल भेटतं का नाही, टाइम काय भेटत नाही माझा. आता भेटलं तर ठीक, नाही तर मग आहे तसा जायला लागेल. चप्पल पाहिजे तर इथं पुढं यार. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. जय जय रघुवीर समर्थ भेटून. चला काही एकदाची भेटली चप्पल, आता घालूया आणि निघूया. चला काहीच एकदम पद्धतची चप्पल भेटली. चाला चप्पल मला घालेला नाच रे नाच, उपसरपंच आमिर गायकवाड. चला काही फटाफट जाऊया आपण, पहिले गाडीत बसूया आणि गाडीत बसल्या भेटूया. चला चला गाईच आता आम्ही चाललो हल्दीला. आम्ही आलो, गाडी लय लांब लावली, म्हणजे इकडनं चालत चालत निघलोय फटाफट फटाफट. आता डायरेक्ट नाचा जाऊ.
लाईट पण गेली.
आलो आम्ही जेवलो नाही आणि लाईट गेली, आम्ही आलो. आणि काय आहे त्यांच्या मामा पुढंच गेलाय, मामा बोला तर मी येतो. काय अरे भाई थांब, दिसत नाही कुठं चालल्या तू? टॉर्च ऑन तर कर, टॉर्च तर आपला दिसला पाहिजे. चालू आहे का कॉल? चला फटाफट चल पुढं. म्हणजे त्याला पुढं पाठवता कसं, पुढं काय असल्या पहिले त्याला सवाल, नंतर माझे सवाल ना. म्हणजे मी पला रेडी राहणार त्याच्या पहिले, म्हणून त्याला मी पुढं पुढं ढकलला की जा तू पुढं पुढं, मी तुझ्या मागं मागं येतो. आणि तो मामाचा मागात ते येतील ते कवा येतील ते माहीत नाही आम्हाला. भाई ये बा आता पारलो असतो पण आतला हाराच्या मुलं. चला आता फटाफट मांडवात जाऊ, नाचू तेव्हाच भेटू. जस्ट पोचलो हल्दीत, नाचायचा मूड खूप आहे पण मामा अजून काय आले नाही, त्यांच्याकडे थांबलोय आणि आरसा गेला बाहेर. आता बघूया किती वेळात येतात आणि किती वेळात नाही. आता हे मस्त किती नाचतात, त्यांना नाचू द्या. आपण जाऊयात पाच दहा मिनिटात, बघू आता काय होतो, नाचतो का नाही. कारण की एक पाय लचकले त्याच्या मुलं. आम्हाला लय लांब बसल्या इथे, नाचता बाहेर नाचू दे, आपल्या तिथं कोण नाही. अरे बाहेर गेले बाहेर, बघूया कवा येतात कवा नाचू. त्यांना जवळ मजा करून द्या, आपण गेल्या नाचू, तेव्हा नाचून द्या ना. अरे काही यायचं नाव नाही घेत मामा, काय यायचं नाव नाही घेत. इथे एकटा बसल्या गाणी का भारी वाटतात, माझा फुल मूड आहे, पण जरा वेळ थांबा मग नाचू.
चला काय जस्ट आता आम्ही घरी आलो. चार वाजले भाई, दोघांचा आम्ही तोंडात सकाळी आम्ही लवकरच उठत आहे. काय ना काय करून फटाफट फटाफट जातो घरी आणि झोप.
सकाळचे दुकान ओपन करून घे बाबा.
दुकान ओपन करून यायचा.
झोपा मग.
दुकान ओपन करू, दुकानात झोपू.
नको नको घालेल सकाळी.
असं सकाळीच झोपा लागेल भाई. दुकानात काही लागलं माडा भांडायला. उद्या शनिवार आहे, आधीच दुकानात थांबू वाटलं झोपू. चला काय, आजचा ब्लॉग आपण इथे त्यांनी करूया. भेटू नेक्स्ट ब्लॉगला. हा ब्लॉग आवडला असेल नक्कीच लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye, take care, good night, take care. आणि मी नाचलो का नाही? कारण की एक पाय बँड झाले जिम करून करून, म्हणून नाचलो नाही. तर चला, बाय बाय, भेटू उद्याच्या ब्लॉगला.